श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. दुःख देणारी लोकं तुझी कदर करतील, कधीही न विचारणारी लोकं तुझा आदर करतील. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. अरे बाळा, मामांसाठी आलाच आहेस तर संपूर्ण संदेश ऐकून जा, कारण माझं रूप तुझ्या रूपामध्ये आहे. माझ्या बाळा, आज मी तुला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, म्हणून आजचा हा माझा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत. तुमचा प्रत्येक क्षण हा आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. मामा सांगतात, तुमचं ध्येय जेवढं मोठं असतं तेवढ्याच मोठ्या आयुष्यामध्ये अडचणी असतात. तुला प्रत्येक अडचणीतून मार्ग दाखवायला मेंढी माऊली साथ देतात. आजचा संदेश ऐकून तर बघ. आज बाळूमामा लीला सांगतात. अरे बाळा, वेळेत मनासारखं यश मिळालं नाही म्हणून निराश होऊ नकोस. संयम ठेव, तू जिंकणारच आहेस हे मात्र निश्चित आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या मनात असं कोण दडलंय, दिसेल तुला जे स्वप्नात घडलंय. संकटाच्या वेळी सगळी दारं बंद झाली तरीही तुझ्यासाठी एक दार मी उघडलंय, शोधून तर बघ, तुला ते नक्कीच सापडल. जवळच्या माणसाचा स्वभाव कितीही पुरेपूर माहीत असला तरीही जगावेगळी समस्या उभी राहिल्यास तो कसा वागेल, केव्हा बदलेल हे सांगता येत नाही. तुझी काळजी आहे मला बाळा, तू सतत चिंता करू नकोस. सर्वात मोठं यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असतं. तुझं कल्याण करण्याकरता मेंढी माऊली असे सर्व ठाई, फिरे अनेक क्षेत्र ते आदमापूर पायी पायी. मामा नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. माझ्या बाळा, तुला पुन्हा जिंकायचं आहे, तू हार मानू नकोस. तुला मिळणार आहे तेच ज्यासाठी तू खूप प्रयत्न केले आहेस. मार्ग चालत राहा, मी तुझ्या सदैव सावलीसारखा पाठीशी आहे. अरे बाळा, प्रत्येक सूर्योदयाला बाळूमामांचं ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप कर.
लक्षात घे बाळा, तुझा निर्णय चुकला तरीही तू ठाम राहायला शिक. यातून अनुभव घे आणि विश्वासाने नवीन सुरुवात कर आणि मग बघ, चमत्कार घडेल. अरे माझ्या प्रेमळ मुला, मेंढी माऊलींना सर्व काही दिसत असतं जे तुला दिसून येत नाही. अरे बाळा, तुझं कर्म, स्वभाव आणि विश्वास हे कुणालाही सहजासहजी घेता येत नाही. शून्यातून आज विश्व निर्माण केलंस, काहीतरी चांगलं नक्कीच घडवलंस. तुला कठीण आहे असं वाटत होतं, पण तू प्रयत्नाने सर्व काही शक्य केलंस. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, कारण तुला आज खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. माझ्या बाळा, तू सरळ मार्गावर असतानाही तुझ्यासोबत जे घडलं ते इतरांचं प्रारब्ध होतं. त्यामध्ये तुझं काहीही चुकलं नाही, कारण बाळा, मी तुझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. अरे मुला, मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या की तुझ्या आयुष्यातील सगळ्या अडचणी संपवून तुझ्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर घेऊन येतील. प्रत्येक सूर्योदयाला नमस्कार करून तुझ्या कामाला सुरुवात कर. अरे बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. आशीर्वाद आहे मामांचा तुला. वाट चुकत असेल तर मार्गदर्शन मिळेल. डोळे बंद करूनही मामांचं दर्शन घडेल. आज तुझ्या आयुष्यातील सर्व अडचणी संपून तुला एक नवीन रूप दिसेल. अरे बाळा, पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकलास तर तुझ्यासोबत चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी प्रत्येक मनोकामना पूर्ण होणार. अरे बाळा, ज्यावेळी हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, त्यावेळी मामा तुला लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. अरे बाळा, सतत काळजी करणे सोडून दे. दूर होतील आता तुझी सर्व कष्ट. हीच तर आहे तुझ्या जीवनाची गोष्ट. तुला जमणार आहे, जाणून घे खरी गोष्ट.
अरे तुझ्या सगळ्या अडचणी पुढच्या क्षणाला संपणारच. संयम ठेवून तर बघ, तुला एक दिवस साक्षात आदमापूरचे दर्शन घडणारच. अरे नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण बाळा आज मी तुझे आभार मानतो, कारण मी जे सांगितलं ते तू शांतपणे ऐकून घेतलं. अरे माझ्या प्रिय बाळा, यापुढे सर्व काही चांगलं आणि तुझ्या मनासारखं होणारच. एखाद्याच्या मनात घर करणं यापेक्षा सुंदर काही नसणारच. प्रत्येक वेळी अडचणींना सामोरं गेलास, काही वेळेस अनुभव नसतानाही अचूक निर्णय घेऊन असं सिद्ध केलंस की तुला अशक्य असे काहीच नाही आणि तुझा निर्णय चुकणार नाही. मामा सांगतात, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, व्यर्थ केलेली बडबड ही कामाची नसते. तिथे ज्ञान तर वाढतच नाही, पण वेळही वाया जातो. रात्रीनंतर दिवस तर उजाडतच असतो. पुढे सर्व काही नीट होणार आहे. संयम ठेव, विश्वास ठेव. चमत्कार घडला तर तो एका क्षणातही घडत असतो. फक्त विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. तुझे सर्व दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. मामा म्हणतात, अरे बाळा, शाळेच्या गणितात कच्चा राहिलास तरीही चालेल, परंतु माणुसकीच्या शाळेत पक्का राहा. तुला आयुष्यात काही कमी पडणार नाही. विश्वास ठेवून तर पहा. अरे अनुभव पाठीशी असेल तर अशक्यही शक्य होत असतं. कुणी काही म्हटलं तरीही प्रत्येक परिस्थितीत तुलाच खंबीर उभं राहावं लागतं. जे तुझ्या कर्माचा भाग आहे ते तुला मिळणारच असतं. प्रत्येक घटनेला काहीतरी कारण असतं. तू काळजी करू नकोस, त्यामध्ये तुझी चूक असतेच असं नसतं. अरे बाळा, आत्ता एक दुःख मिळालं असलं तरीही पुढे एक आनंद मिळणारच असतो. पुढे आणखीन सर्व काही चांगलं होणार याचा तुला संकेतच मिळत असतो. जे घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. माझ्या बाळा, आजचा हा संदेश तू ऐकलास, मला समाधान मिळालं. तुला आनंद वाटला, यातच सगळं काही आलं. आजपर्यंत अनेक दुःख, आव्हानं पार केली आहेस. तू एक साहसी बाळ आहेस, ज्याने कर्माने तुझ्या मनात जागा निर्माण केली आहेस.
अरे बाळा, तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. केव्हाही हाक मार, मी धावून येत आहे. जे सत्य आहे ते तुझ्या हिताचं आहे आणि तेच मी तुला सांगत आहे. अरे बाळा, जाता जाता मी तुला एवढंच सांगेन, मी पुन्हा परत येईनच. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, पुढच्या क्षणात दुःख संपून आनंदाची बातमी येते. ही मेंढी माऊली तुला खास आशीर्वाद देते. शब्द माझे आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. अरे बाळा, काळजी करू नकोस, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. जर तू आयुष्याच्या या प्रवासात जिंकलास तरच खरा ठरशील माझा भक्त. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.